नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रेयश बाबलेश्वर, गट क्रमांक चार. तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज हे नाव परिचित असेलच. आणि आज शिवज्येष्ठ पुत्र श्री छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि महाराजांची जयंतीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज महाराजांची जयंती असल्यामुळे मी माझ्या श्लोकाचे विषय जे आहे ते बुद्धभूषण ग्रंथातून निवडले आहे आणि माझ्या श्लोकाचे विषय जे आहे ते राजा आणि राजाचे लक्षणे असे आहे. आणि माझे श्लोक प्रारंभ करण्याच्या आधी मी संस्कृत संस्कृती संवर्धनम या संघाला आभार मानतो की त्यांनी मला एक संधी दिली या स्पर्धेत भाग घेण्याची आणि माझी कला दाखवण्याची. धन्यवाद. श्लोक क्रमांक एक. बुद्धिशस्त्र प्रकृत्यंगो धनसंवृत्ती कंचुकः चारेक्षणो दूतमुखः पुरुष को अपि पार्थिव. अर्थ स्पष्टीकरण. इथे शंभूराजे सांगतात की ज्या ज्या पुरुषाजवळ बुद्धी हे त्याचे प्रधान शास्त्र आहे, प्रकृती हे त्याचे अंग आहे, चिलखत हे ज्याचे धनसमृद्धी अर्थात धनसंचय आहे, नेत्र हे ज्याचे हेर आहेत, मुख हे त्याचे दूत आहे, असा माणूस असा माणूस राजा होतो आणि राजा होण्यास पूर्णपणे योग्य असतो. श्लोक क्रमांक दोन. साधुभूतलदेव त्वं दुरापसकृतात्मभिः आत्मसंस्कार संपन्नो राजा भवितुमर्हति. इथे शंभूराजे सांगतात की या भूतलावर अर्थात या पृथ्वीवर साधुसंत हे श्रीहरी व श्री विठ्ठल या या स्वरूपात असतात व हे श्रीहरी व श्री विठ्ठलां असलेल्या श्री प्रवृत्तीच्या लोकांवर दुष्ट प्रवृत्तीचे लोक अजिबात ताबा मिळवू शकत नाही. आणि हीच आत्मसंस्कारांनी संपूर्ण असलेली माणसं या पृथ्वीवर या पृथ्वीवर राज्य करतात आणि राजा होण्यास पूर्णपणे योग्य असतात. तर मित्रांनो, हे माझे श्लोक होते. मी आशा करतो की तुम्हाला माझे श्लोक आवडले असतील. मला असे वाटते की संभाजी महाराजांचे हे ग्रंथ बुद्धभूषण आपण सर्वांनी वाचावे व या पृथ्वीवर या भूतलावर कुशल राज्य करावे व यशस्वी व्हावे. धन्यवाद.